आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका महत्वपूर्ण ऐतिहासिक एक निर्णयामुळे या देशामध्ये या राज्यामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी या प्रवर्गाला आरक्षणाचा मार्ग खुला झाला होता आणि त्या आरक्षणाचा मार्ग खुला झाल्यानंतर हा प्रवाह राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये आला होता या ओबीसी ना खऱ्या अर्थाने त्यांचा नायिक हक्क मिळाला होता या मंडल आयोगाच्या माध्यमात या मंडळाचे जय जयकार करण्यासाठी बहुजनाचा सन्मान करण्यासाठी ही मंडल यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे नऊ ऑगस्ट क्रांती दिनी रोजी ही यात्रा निघाली अठरा सप्टेंबरला जवळजवळ बेचाळीस दिवसाचा प्रवास करून ही मंडल यात्रा मुंबई या शहरामध्ये पोहोचेल आणि त्या ठिकाणी या मंडलयात्रेचा समारोप होईल अनेक देशातले अनेक मोठे नेते अनेक दिग्गज नेते या मंडल समारोपाच्या कार्यक्रमाला सहभागी होतील आमच्या राज्यातल्या देखील त्या ठिकाणी अनेक माजी आजी आमदार सभागृहातील आणि मंडल यात्रेच फलित हे आहे की अनेक असे सामाजिक पक्ष जे महाविकास आघाडीच्या बाहेर आहेत ते देखील या मंडल यात्रेच्या व्यासपीठावर येऊन आपले विचार त्या ठिकाणी मांडतात या ठिकाणी मी महादेव जानकरांचा विषय आभार मानतो की महायुतीमध्ये असताना देखील ते त्या बाहेर आले आणि मंडल यात्रेच्या व्यासपीठावर येऊन त्या ठिकाणी मंडळाचं त्यांनी समर्थन केलं पुढे काढली जाते आरोप केले जातात विरोधी पक्षाला आरोप केला जात काय त्यांच्या पायाखाली वाढ सुरू केली माझं तुमच्या या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून खुलं चॅलेंज आहे देवेंद्र दे फडणवीस साहेब असेल तुमच्यात हिंमत ना मला रोखू नका फक्त कॅमेरा समोर या आणि सांगा की तुमचे देशाचे नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वामध्ये हो मध्ये मंडलला विरोध करण्यासाठी ओबीसी आरक्षणाला विरोध करण्यासाठी तुम्ही कमंडल यात्रा काढली होती की नाही काढली होती आणि तुमचे जे दलाल आहेत ना त्याला बंद करायला लावा ही दलालीगिरी बंद करायला लावा की आता त्या ठिकाणी आमच्या मंडल यात्रेला विरोध करू मंडल यात्रा बंडल यात्रा आहे वगैरे वगैरे करू त्यामुळे या राज्यामध्ये मंडले सत्य होतं आणि हे असत्य होतं आम्ही लोकांसमोर नेणार आहोत Okay. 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 लक्ष्मण आके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसवरती टीका केली आहे या यात्रेवरती देखील टीका केली आहे ते असं म्हणतात की त्यांना शरदचंद्र पवारांना बजरंग सोनवणे यांना आणि फुले यांना काय अधिकार आहे हे यात्रा काढण्याचा त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलाय लक्ष्मण हाके तुमचा अभ्यास असेल नसेल मला माहित नाही पण जर तुम्हाला लक्षात असेल तर मंडल आयोग हे आदरणीय शिवचंद्र पवार साहेब आणि त्यावेळेचे पंतप्रधान बीपी सिंग यांच्या मध्ये आज होतं जर तुम्हाला अभ्यास असेल तर हे जाणून घ्या आणि नसेल तर तुम्हाला सांगतो कारण की तुमची स्क्रिप्ट ही सागर बंगल्यावर नयं आणि संध्याकाळचा तुमचा जो बॅलेन्स आहे तो देखील सागर बंगल्यावर नो म्हणजे जेवढा बॅलेन्स आहे ना तेवढंच बोला अलीकडे पलीकडे आणि काल परवा जे तुम्ही विधान केलं आणि या देशामध्ये राज्यामध्ये ज्यांना ओबीसी एक नेतृत्व ओळखलं होतं आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्यावरती तुम्ही घरी टीका केलेली आहे तुम्हाला ओबीसी कधी माफ करणार नाही पुढची लढाई तुमच्या आमची असणार आहे हे लक्षात ठेवून चला पवार साहेब यांचं मोठं योगदान ओबीसी साठी ते समाज विसरणार नाही करून त्यासाठी तुझ्या सर्टिफिकेटची म्हणायला गरज नाही त्यामुळे तुम्ही कोणाची दलाली करता तुम्ही कोणाची एजंटगिरी घेता हे देखील आम्हाला चांगलं माहिती आहे त्यामुळे ही दलाली बंद करा ही एजंटगिरी बंद करा लवकरच तुम्हाला जनता रस्त्यावर जाऊन ठेवेल आणि तथाकथित नेते बनण्याचं काम देखील करू नका एक कार्यकर्ता का म्हणून समाजी काम करा योगदान द्या